तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर हा विद्यार्थी बघताय. हा विद्यार्थ्याने मुंबई शहर पोलीस दलात तसेच मुंबई कारागृह आणि मुंबई चालक या एकाच वेळी 3 ठिकाणी सिलेक्शन होऊन दाखवले. अतिशय गरीब घरातील विद्यार्थी आणि दुर्मिळ भागातील विद्यार्थी हा, ज्या ठिकाणी पोलीस भरती तर काही म्हणजे कसलंही ज्ञान नाही अशा ठिकाणून हा विद्यार्थी भरती झाला आहे. तर आपण त्या विद्यार्थ्याचं एकदम थोडक्यात मनोगत ऐकणार आहे. तर नवीन विद्यार्थ्यांना त्याच्यापासून नक्कीच प्रेरणा मिळेल. तर राज राऊत, सर्वप्रथम तुझं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद लकी भाऊ.
तू एकदम मस्त चमत्कार करून दाखवला सर्वांना. तुझं अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद लकी भाऊ. धन्यवाद भावा.
तर राज, तुझं ह्या एकाच वेळेस तू 3 ठिकाणी भरती झाला.
हां, बोल ना.
या 3 ठिकाणी भरती होण्यामागचं खरं कारण काय होतं? तुझा संघर्ष कसा होता? तुझा यामागं आईवडिलांचा तुझा हात कसा होता? तुझ्या गुरुवर्यांचा कसा होता हात होता? मित्रमंडळी कशी होती? काय लाभली? तू सर्व नवीन विद्यार्थ्यांना तू थोडंसं मार्गदर्शन कर.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव राजेश राऊत. मी तब्बल 3 ठिकाणी माझं सिलेक्शन झालं आहे मुंबईला, चालक, कारागृह आणि पोलीस कॉन्स्टेबल. तरी मी पण तुमच्यासारखा एकदम, मला पण काही येत नव्हतं. मी एकदम दुर्मिळ भागातला आहे नाही का. आमच्या गावात सुद्धा आणि ग्रामपंचायतमध्ये पण कोणीच पोलीस आतापर्यंत पोलीस किंवा सरकारी नोकरीला सुद्धा नाही आहे. पण मी ठरवलं की आपल्या गावाकडं कोणी पोलीस नाही, पण आपण करून जाऊ काहीतरी नवीन असं. गावातले व्यक्ती सांगायचे, मी तब्बल 10वी आणि 12वीला टॉप केलं होतं शाळेमध्ये. तर गावातले सांगायचे म्हणे हा कधीतरी यशस्वी होईल किंवा हे ते. पण तरी माझं असं मन नव्हतं आधीच पहिलेच की मी खरंच भरती होईल काय असं, किंवा मला कोणी मार्गदर्शन करेल आणि मी यशस्वी होईल असं. पण तब्बल कोरोनानंतर मी 2 वर्ष असंच फिरायचो गाडी घेऊन इकडं तिकडं, काही म्हणजे काहीच टार्गेट नव्हतं का मी करेल खरंच मी यशस्वी होईल काय असं. मला वाटत पण नव्हतं की मी मुंबई शहरला 3-3 पोस्ट काढेल असा. पण नंतर माझे मित्र वगैरे जे होते ते पोलीस झाले तेव्हा मला समजलं नाही का की ते होऊ शकतात तर मी पण करेल असं तसं. पण मग खरं माझ्याकडं मार्गदर्शनच नव्हतं नाही का मी जाऊन तिथं खरंच मी यशस्वी होईन असं. पण एक दिवस मी माझ्या मित्राला विचारलं नाही, मित्राला विचारून आणि काय करू काय असं तसं, तो सांगायचा मग एखादी अकॅडमी जॉईन कर हे ते तुला मार्गदर्शन भेटेल असं. मग मी एक दिवशी सरळ माझी गाडी होती, मी गाडी असली माझी माझ्याजवळ का मी इकडे तिकडे फिरायचो. मग मी काय केलं, माझ्याकडं अकॅडमीसाठी पैसे नव्हते, तर मी माझी गाडी होती 1.5 लाखाची R15 गाडी होती, ती विकून टाकली आणि लगेच दुसऱ्या दिवशी आलो अकॅडमीला सरांकडे ॲडमिशन घ्यायला, संजय सर Shourya अकॅडमीला. आणि तिथं खरंच सरांनी एकदम कमी पैसे देऊन मी PRTC पण केली होती. मग सरांनी थोडे कमी पैसे घेतले आमच्याकडून, तरी मला खूप फायदा झाला तिचा, कारण माझ्याकडे कमी पैसे होते. मी 40-50 हजार रुपये घेऊन आलो होतो, पण मेसचा खर्च हे ते राहायचा खर्च खूप खर्च येत होता. पण सरांनी समजून घेतले, पहिल्यांदाच कमी एकदम 2-3 हजार घेऊन ॲडमिशन दिले.
आणि नंतर हळूहळू असाच प्रवास सुरू झाला. तरी सरांनी कधी हटकलं नाही का पैसे आणून दे वगैरे, मनापासून जेवढे भेटायचे तेवढे आम्ही आणून द्यायचो सरांना. ते खुशी खुशी घ्यायचे आणि बस. काही कधी सांगलं नाही, फोर्स केला का तू पैसे आणून दे, हे ते असं तसं. मस्त माझा प्रवास एकदम अकॅडमीपासून सुरू झाला. जेव्हा मी पहिल्यांदा अकॅडमीला आलो तेव्हा मला काही समजत नव्हतं लेक्चर वगैरे, की मी काय करू. मी तब्बल एक महिना मला असं वाटत होतं मी कुठे येऊन बसलोय, मला कळतच नव्हतं काय नेमकं मी अभ्यास करतो का काय करतो. फक्त चाललं तर चाललं तर स्टार्टिंगला 30-40 मार्क पडायचे. म्हणजे हे जास्त मागचीच वर्षीची गोष्ट आहे. मी एक वर्षात मला सुद्धा बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार येत नव्हता. पण अकॅडमीत खरंच आलो, सरांचं चांगलं मार्गदर्शन लाभलं. सर पण लेक्चर चांगले घेत होते वेळेवर, मी पण रेग्युलर करायला लागलो. एक दिवस पण माझं चांगलं महत्त्वाचं काम सोडून मी लेक्चरला बसायचो आणि ग्राउंड वगैरे रेग्युलर करायचो. सकाळी 7चं ग्राउंड रिपोर्टिंग राहायचं, ग्राउंडला जायचो, सर सांगायचे तेवढं वर्कआउट वगैरे करायचो. हळूहळू आधी वाटायचं का माझ्याने नाही होणार, खरंच मला पळता नाही येणार, असं माझ्यामध्ये असं होतं, जिद्द होती, पण असं वाटायचं नाही का खरंच मला होईल असं. पण मग सरांनी चांगलं मार्गदर्शन केलं, असं करा तसं. दुसरे जे आमचे सिनियर पोरं होते त्यांचं पाहून आम्ही पळायचो वगैरे, ते पळायचं चांगलं 1600 निघायचं. मग आमचीच पण थोडी जागृती निर्माण झाली नाही का, की खरंच आपण करू शकतो. हळूहळू लेक्चर कंटिन्यू केले आणि हळूहळू पेपर वाढायला लागला, सरांचं मार्गदर्शन लाभलं आणि हळूहळू तरी 6 महिने म्हणजे एक वर्ष 6-7 महिने तर असं 50-60च पेपर पडायचा. पण नंतर सर सांगायचे क्वेश्चन पेपर सोडवा, हे करा ते करा, रिव्हिजन मारा, दरवेळेस सांगायचे. मग तेच केलं फॉलो आम्ही आणि हळूहळू पेपर वाढायला लावला. जर खरं पेपर वाढायचं खरं कारण होतं ते म्हणजे टेस्ट सरांनी घेतल्या, त्यामुळं आम्हाला लय फायदा झाला. जर टेस्ट नसत्या घेतल्या तर आज असं मला वाटतं का मी पोलीस नसतो झालो. ज्या टेस्ट घेत होतो मी घरी जाऊन ते मी 5-6 वेळेस वाचायचो, लिहून ठेवायचो वहीत, आणि पुढचा पेपर आला का मागचे पेपरचे 1-2 क्वेश्चन रिपीट व्हायचे, मग ते रिव्हिजन होत जायचं, रिव्हिजन होत जायचं, रिव्हिजन होत जायचं. असं करून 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 एक एक क्वेश्चन, एक एक गणित, एक एक जीके, म्हणजे जीके तर मला डायरेक्ट 0 मार्क पडायचे. पण सरांनी जेव्हा क्वेश्चन सोडवायला दिले आम्हाला, म्हणजे ते टेस्टमध्ये जे क्वेश्चन यायचे 25 जीकेचे, तेच मी नुसते तिचे तो क्वेश्चन बघायचो आणि त्याचे रिलेटेड परत पुस्तकात जाऊन बघायचो खरं. आणि बघता बघता असं जीके हळूहळू कवर. आणि मित्राचं पण एक मार्गदर्शन लाभलं, सुरेश बरफ म्हणून, त्यांनी मला जीकेसाठी खूप सपोर्ट केला. तो म्हणायचा हे कर ते कर, असं कर तसं कर. मग हळूहळू माझं जीके कवर व्हायला लागलं. म्हणजे झिरो माझा पेपर होता, अचानक माझं असा टेस्टमुळे असा रिझल्ट पेपरला झाला की डायरेक्ट माझा डायरेक्ट 90 पडायचा पेपर, कधी 95 तर कधी 90, 85. अचानक टेस्टमुळे इतका फायदा. रेग्युलर 6 महिने टेस्ट दिले आम्ही, 6 किंवा 5 महिने, असं महिन्यातून 20 तरी पेपर द्यायचोच आम्ही. आणि माझा एक मित्र झाला, तो पण ते टेस्टमुळेच झाला. आणि लेक्चर वगैरे व्यवस्थित आणि ग्राउंड मग नंतर रेग्युलर ग्राउंड करून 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 बराबर वाढलं ग्राउंड. सरांचं माझं 100 मीटरला कसं स्टँड उभं राहायचं वगैरे सर सांगायचे, 1600ला कसं पळायचं, लॉंग वगैरे घ्यायचे, सगळं वर्कआउट रेग्युलर घ्यायचे. मग हळूहळू एक पहिले पहिले नाही वाटायचं, हळूहळू 1600 असं झालं आउट ऑफ की मला असं वाटायचं का मी येर खेळू राहिलो घरी, असं एकदम हसत हसत पळायचो. कधी कधी 4:40 दिला, कधी 4:50 टाइम दिला, कधी कधी तर पोरं सर्व 200-300 मीटर पळायचे तेव्हा मी मागून सुटायचो तरी माझा आउट ऑफ बसायचं. सगळ्या गोळा बिळा गोळा बिळा 2-3 हात पुढे राहायचा, गोळीचं तर टेन्शनच नव्हतं. एवढं वर्कआउट सरांनी एवढे घेतले ते काय गोळा असा वाटायचा का मी काय लहान बॉलच टाकू राहिलो. <laughs> म्हणजे कोणताही इव्हेंट असं पेपरही असा वाढायला लागला का इतका इच्छा मनात निर्माण झाली ना की पोलीस झालो किंवा नाही झालो पण हे मी करतच राहून रेग्युलर असं वाटायचं. अकॅडमी सगळं सिनियर पोरं एकदम हसून खेळून राहायचे नाही का, सगळे मस्त पळायचे वगैरे. प्रवास खूप भारी झाला, म्हणजे चांगले मित्र भेटले नाही का लॅबला वगैरे, सगळे मजा यायची सगळी, एकदम खुशी खुशीत अभ्यास केला. कधी असं नाही झालं किंवा प्रेशर खूप लोड घेतला अंगावरती काही असं, किंवा मी पोलीस भरती करतो तर मी असं सिन्सिअर राहावं तसं सिन्सिअर, सगळ्या गोष्टी केल्या, फॅशनही केली सगळं. पण मग असं ज्या वेळेस अभ्यास करायचा तो अभ्यास काढून वेळ काढून अभ्यास करायचो. कधी <clears throat> सरांना कधी नाही सांगितलं की तुमच्याबद्दल काय रिस्पेक्ट आहे मनात असं, पण सरांबद्दल खूप रिस्पेक्ट आहे आमची. मी असं कधी सांगूच नाही शकत का तुमच्यावर आमचं किती हात आहे हे ते, मी कधीच सरांना म्हणजे सांगितलं नाही. पण एखादे गुरुचं मनात धरून अभ्यास केला ना बरोबर माणूस सक्सेस होतो. जास्त असं आपल्याला सांगायचं नाही का तुमच्यावर मी एवढंच प्रेम करतो किंवा तुमचं एवढंच मला मार्गदर्शन लाभलं. एखाद्याच्या मनात जर गुरु असला ना तो बराबर करतो अभ्यास आणि यशस्वी होतो, काही गरज सांगायची नाही राहत. आणि काय नाही, जर तुम्हाला खरंच यशस्वी व्हायचं असेल तर एखादा गुरु असं सांगावं नाही लागणार तुम्हाला की तुम्ही खरंच गुरुला जाऊन सांगा की तुमच्यावर मी एवढं प्रेम करतो तेवढं, असंच होणार नाही. तुम्ही जर मनात ठेवलं ना गुरु आमची काय सांगू राहिले काय, फक्त ऐकायचं लक्ष देऊन, कधीच असं सांगायचं नाही का तुम्ही खरंच हे ते करता आमच्यासाठी, सांगायची गरज नाही राहत, ते आपोआप दिसून येतं मेहनतीवरून. माणूस सक्सेस झाला का ते गुरुचा मोल बरोबर आपल्याला समजतो. तर काय नाही, माझी एवढा हार्ड म्हणजे प्रेशर डोक्यावर घेऊच नको का मी पोलीस भरती करतो तर मला रात्र दिवस एक करून टाकायला असा. मनापासून अभ्यास केला हसत खेळत ना बरोबर माणूस सक्सेस होतो. काय टेन्शन घ्यायचं नाही, एकदम फ्री राहायचं, हसत राहायचं, खेळत राहायचं सगळ्यांची. ग्राउंडला 1600ला एकदम 1600ला तर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, नाही तर 1600 सुरू व्हायच्या आधी 4-5 दिवस अगोदरच विचार, शनिवारी ग्राउंड आहे, शनिवारी ग्राउंड आहे, मग ते त्याच्यातच 1-2 मिनिटं कमी होऊन जातं. असं 1600ला उभं राहिलं का असं डायरेक्ट स्माइलच चेहऱ्यावर पाहिजे. आता 5 मिनिटं तर आहेत, लगेच पळून आलो थांबा, असं धरल्या जर मनात ना तुमचं 1600 कधीच 5च्या पुढे नाही जाणार. फक्त मनात स्माईल ठेवायची चेहऱ्यावर आणि सुटायचं, नुसतं सुटायचं. काय नाही का मी पहिले हळू पळून जोरात, एकदा स्टार्ट केली गाडी ना डायरेक्ट सुटायचं, किती हां, बस दुसरं काय नाही. 1600चं काय अजिबात टेन्शन नाही घ्यायचं. आणि काय नाही, परिस्थिती सगळ्यांची गरीब आहे. मी माझी स्वतःची परिस्थिती अशी आहे का मला वडील सुद्धा नाही, आई सुद्धा नाही, मी आजीकडे राहतो. आणि घरून एक रुपया नाही कधी मागितला का तू खरंच घरी जाय, तू अभ्यास कर. माझ्या घरच्यांनी प्रेशरही नाही, मी फक्त मी आणि आजीच राहतो घरी. तिने कधीच नाही सांगितलं बाबा तू जाय आणि सक्सेस होईन मी असं तसं. मनापासून म्हणे तू नाही झाला ना झाला मला काही फिकर नाही, फक्त आपण दोघं राहायचं सोबत, असं आजी सांगायची माझी. बस मी दुसरं कधी मला 4-4 महिने मेसचे, मी 5-5 महिने आतापर्यंत पैसे नाही दिले मेसचे. आणि सरांचे पण बाकी असतील पैसे, ते पण नाही दिले, तरी त्यांनी अजून एक शब्द नाही सांगितला का खरंच तू आणून दे पैसे का काय. त्याच्यामुळं ना हे अकॅडमीला तुम्ही खरंच या शौर्यला. जर तुम्हाला पैसे जर जे लुटणारे असतील त्यांच्याकडे जायचं असेल तर मग जाऊ शकता. इथं जर आले तर तुम्हाला कधी कोणी हटकणार नाही, पैसे द्या हे त्या. जर आज सरांनी जर रेग्युलर सांगितले असते ना की तू पैसे खरंच माझ्याकडे पैसे आणून दे, तर मी आज खरंच मी 3-4 महिने झाले असती आणि अकॅडमी सोडली असती. कारण माझी एवढी परिस्थितीच नाही का मी महिन्याला 4-5 खर्च मी माझा काढू शकतो. कारण मी घरून एक रुपया नाही मागत. मी फक्त माझे चांगले मित्र होते, दे 10,000 दे 5,000 असं करून आतापर्यंत 3 पोस्ट काढले मी. मी 3 माझी खरंच सांगतो अशी परिस्थिती खराब आहे ना की कोणीच नाही सांगू शकत. आणि मी असा वाईट वळणाला लागलो तू ना, तसं माझ्यासारखं वाईट वळण कोणीच नसेल गेलं. असं तरी मी स्वतःवर जीत ठेवली, सरांचा आदर मनात ठेवून आणि अभ्यास केला आणि झालो सक्सेस. खरं सांगतो, मेहनत केली तर सगळ्या गोष्टी होत्या. मला एक वर्षापूर्वी असं वाटत होतं का खरंच मी सक्सेस नाही होणार, मला म्हणजे मी पोलीस होईन असं मला वाटतच नव्हतं. पण आज मी अठं स्वतः बसून मी तुम्हाला मार्गदर्शन करतो, खरंच खूप आनंद झाला मला. एवढं बोलून <laughs> बोल.
तर राज, तू एवढं छान मार्गदर्शन केलं विद्यार्थ्यांना, खरं तुझी परिस्थिती तू आम्हाला दाखवून दिली का किती हालाकीची परिस्थिती होती आणि यामध्ये तुला तुझ्या गुरूंनी आणि आजींनी किती सपोर्ट केला हे पण तू सगळ्यांना दाखवून दिलं. तर मी तुझ्याबद्दल असं मित्रमंडळीतून असं ऐकलंय का तू एक खूप मोठा टिकटॉकच्या वेळेस खूप मोठा रील स्टार होता. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे बघा त्याचे फोटो. तो अतिशय असा मॉडेल हा विद्यार्थी होता, मॉडेल म्हणजे त्यांनी. तर तू कसं सांगशील एकदम मॉडेलिंग दुनियातून तू कसं पोलीस भरतीत घुसला आणि कसं सर्व सोडून दिला मोबाईल, रील्स वगैरे हे, तर मुलांना कसं सांगशील तू?
विद्यार्थी मित्रांनो ऐका, कसं मी माझा स्ट्रगल पहिलेपासून मी सांगतो. माझी जशी म्हणजे आता स्टार्टिंगपासून मी सांगतो. मी 10वी 11वीपासून माझी स्टोरी सांगतो, लाईफ स्टोरी सांगतो. मी कसं म्हणजे मी 10वी 12वीला असताना मी एकदम सिन्सिअर स्टुडंट होतो. हां, एकदम हुशार विद्यार्थी, म्हणजे हुशारसारखाच हो. एकदम 10वीला टॉप केलं, 12वीला टॉप केलं. आणि जसं लास्टचा 12वीचा पेपर झाला आणि कोरोना लागला आमचा, तिथून कोरोना लागला 2 वर्षे असे परिस्थिती आली ना, कारण मी आजी आणि आजोबा दोघंच राहायचो घरी. आणि मी नाशिकला कॉलेजला होतो 11वीला, बिटको कॉलेजला. तर 11वीला म्हणजे आजी आजोबा होते तोपर्यंत मला सपोर्ट यायचा कॉलेजला, म्हणे जाय तू कॉलेजला, असं तसं आम्ही पैसे देऊ असं. आजी आजोबा कुठं पण कामाला कोणाच्या पण मळेत जायचे आणि मला पैसे द्यायचे आणि तू म्हणे कर कॉलेज, हॉस्टेलची डीबीटी वगैरे असं कॉलेज करायचो. पण दुर्दैवाने माझे आजोबा एक्सपायर झाले 11वीला नाशिक असताना. मग मी परत 12वीला गेलो आमच्या गावाला. गावाला गेलो, मग आजी राहायची, आजी आणि मी दोघंच राहायचो घरी. मग मी काय करायचो, आजी शेतात कामाला गेली ना का मी पटपट 4 वाजेपर्यंत शाळा करायचो आणि पळत जायचो शेतात कामाला वगैरे. जास्त काम नाही करायचो, पण आजीच्या समोर राहायचं तरी वाटायचं खरंच मी आलो आजीसोबत कामाला वगैरे. मग तिकडून <clears throat> आजी यायची, म्हणे अभ्यास कर, शाळा शिक, हे ते. मग मला पण चांगलं वाटायचं. 12वीपर्यंत मी मस्त कॉलेज केलं रेग्युलर, स्पोर्टमध्ये पण होतो, रनिंग वगैरे करायचो, असं वाटायचं चांगलं. मग 12वी जशी झाली, लास्टचा पेपर झाला जिओग्राफीचा आणि लगेच कोरोना लागला. तिथून म्हणजे असं एक वर्ष घरीच राहिलो ना, म्हणजे शिक्षणाची आशाच सोडून दिली का मी शिक्षण करण. नुसता मोबाईल घेऊन घरी फिरायचो, आजी जेवण बनवून द्यायची ते खायचं, घरीच राहायचो. तेवढंच म्हणजे 1-2 वर्ष असे गेले, फक्त ॲडमिशन कॉलेजला नाशिकला घेतलं तर ऑनलाईन पेपर द्यायचो बस. मग ते झालं तिथून मग मला असं वाटायला लागलं, आता म्हटलं घरी आजी एकटीच राहते, तिला पैसे कोण देईल हे ते. मग मी सरळ कंपनीत निघून गेलो. कंपनीत मी कामाला रेग्युलर जायचो. एक असं मी 1.5 वर्ष कंपनी केली आणि नुसतं सकाळचे 7 वाजता जायचो तर संध्याकाळी 7 वाजता यायचो. म्हणजे 12 घंटे ड्युटी करून नुसतं पेमेंट झाला का नुसती पेमेंट घ्यायचो आणि उठायचो. झालो चांगला मोबाईल एखादा घेतला, मोबाईल केस बीस मोठे वाढून फॅशन करायचं, असं तसं गाडी घेतली. आणि मग नुसते एकच फक्त इंस्टाग्राम IDवर रोज एक नवीन पोस्ट, रोज एक नवीन पोस्ट, नुसतं म्हणजे रील किंवा पोस्ट रोज, एक पण दिवस असा आडा नाही, नुसतं फक्त तेच. 1.5 वर्ष नुसतं रील रील बनवायचो, रील बनवायचो, रील बनवायचो. काहीच टार्गेट नव्हतं पुढचं की मी खरंच पोलीस होईल हे ते काहीच, म्हणजे फुल सगळ्या गोष्टी केल्या एकदम. रील बनवायचो, पोस्ट म्हणजे पोस्ट अशा जबर बनवायचो तो का आमच्या गावाकडचे सगळे पोरं ओळखायचे मला हर्सुल पट्ट्यातले, का रे राज कुठं चालला असं तसं, जे ओळखत नाही ते पण जा म्हणायचं की राज आहे बरं आहे हे ते ते. पण घरची परिस्थिती इतकी बिकट होती की तो इंस्टाग्रामला मी वेगळा राहायचो आणि घरी वेगळा, एकदम बिकट परिस्थिती. मग लोक गावाची हसायची नाही का, काय पोरगा करतो हे ते. बाकींचा विश्वास होता का हा काहीतरी करेल, पण मग मी माझं चाललं तर रील बनव, हे बनव, ते बनव. पण असंच माझं 1-2 वर्ष एक तर अक्षरशः खरंच मी गाडी घेतली ना, गाडीची आधी मी बिगारी कामाला सुद्धा जायला आहे, सिमेंटच्या कामाला बिगारी, केटरसच्या कामाला गेलोय, कंपनीत कामाला गेलोय. आणि इथं गंगेवर सुद्धा मी मुक्काम राहिलो, ते पुलाखाली लोक राहतात तिथं, तिथं राहून सुद्धा 8वी 9वी म्हणजे 8वी 9वी 10वी पासून मी नुसतं कामाला इकडे तिकडे मळ्यात लोकांची शेतात हे ते कर, पैसेच नाही, मग स्वतःचा खर्च स्वतःच काढावा लागायचा. मग मी फुल मळ्यात कामाला जायचो, याचे त्याचे भिगारी काम करायचो बिल्डिंगचे. कोणी दिसला आमच्या इकडचा का लगेच हसायचं नाही का, रील स्टार आहे तू, भिगारी काम करतो. <laughs> तरी पण आम्ही करायचो. मग असंच इकडे तिकडे हिंड याच्यातच दिवस जात होते. पण एक दिवस असं वाटलं नाही का, पोरं पोलीस वगैरे मागच्या भरतीला लागले आणि मी मग पोलीस झाले तसे मला काय वाटायचं काहीतरी करावं. मग मी PRTC join केली. मग इथं PRTCला जायचो, तिथं खूप खतरनाक ग्राउंड करून घ्यायचे माणिक सर. मग माझं ग्राउंड थोडं तिथं एकदम चांगलं झालं नाही का, की माझीच वाटलं का माझीच पण क्वालिटी आहे ग्राउंडची. मग थोडे झालं ग्राउंडचं तिथं म्हणजे चांगलं बऱ्यापैकी. मग PRTC झाली आणि लगेच एक वर्ष अजून गायब, 1.5 वर्ष, एक दीड नाही म्हणजे 6 महिने तरी गायब झालो. मग परत मग मनात विचार आला, चायला ही जिंदगी जगतो मी का काय करतो, नुसतं भिकारीला कामाला जाय, संध्याकाळी ये, थकून थकून बसायचं. मग रोज विचार यायचा का खरंच मी हुशार आहे, मला करायला पाहिजे काहीतरी, हे ते, हे रील बंद कराव्या, पोस्ट बंद कराव्या आणि खरंच अकॅडमीला जावं एखादं. मग एक दिवस डायरेक्ट एक तासातच विचार केला की आज मी गाडी विकतो आणि उद्या मी अकॅडमी जॉईन करेन. एक तासात मी गेलो संध्याकाळी आणि माझ्या चुलत भावाला गाडी विकली आणि 50,000 घेतली आणि सरळ अकॅडमीला निघून आलो. आणि 3-4 50,000 होते तरी 3-4 हजार भरले मी अकॅडमीला, कारण पोरांचे वगैरे पैसे द्यायचे होते, मेसचे हे ते, हॉस्टेलला राहायचे. मग अकॅडमीला ॲडमिशन घेतली, ते दिवसपासून माझी स्टार्ट झाला. म्हणजे जे दिवस मी गाडी विकली ते दिवस मी इन्स्टा उडवून टाकला आणि सगळं चॅनेल वगैरे माझं इन्स्टा ते दिवशीपासून मी इन्स्टाच वापरला नाही, टाइमपासच नाही केला. नुसतं फक्त माझा अभ्यास, टेलिग्राम, जेवढा इंस्टाग्रामला वेळ वेळ देत होतो तेवढा टेलिग्रामला चालू घडामोडी, GK वगैरे त्यांना वेळ दिला मी. तेव्हा माझं GK वाढायला लागलं एकदम हळूहळू हळू, चालू घडामोडी कव्हर व्हायला लागल्या आहे ते. मग इन्स्टापासून दूर राहिलो मी आणि असाच प्रवास होता मस्त इंस्टाग्रामचा एकदम. म्हणजे इंस्टाग्रामने मला वेडं केलं होतं, पण कारण जब वेडं केलं होतं, पण आता मी भरती सक्सेस झालोय, कारण मी 2-3 वर्षे इंस्टाग्राममध्ये घालवले. परत पुन्हा माझी लाईफ म्हणजे सेट करण्यासाठी मी परत इंस्टाग्राम चालू कराल. Thank you. <laughs> एवढंच.
तर राज, एकदम छान तू मुलांना मार्गदर्शन केलं का मोबाईलचा दुरुपयोग आणि मोबाईलचा उपयोग याबद्दल तू मार्गदर्शन पण केलं, अतिशय छान मार्गदर्शन केलं. पण मी तुला सकाळी ग्राउंडवर ज्यावेळेस सत्कारासाठी बोलवलं त्यावेळेस तू एकदम आनंदी दिसत होता, पण त्यामागे थोडंसं दुःख दिसत होतं. तर त्या दुःखाचं खरं कारण आम्हाला काही समजलं नाही, तर काय सांगू शकतो का तू आम्हाला, काय होतं त्यामागचं कारण?
खरंच विद्यार्थी मित्रांनो, दुःखाचं मी तर खुश तर आहेच लय, पण मनातून थोडंसं दुःख पण वाटतं, कारण जीव जीव तुम्ही ज्यान जीव सांगता ते मित्र माझे भरती करायचे राहून गेले. माझ्यासोबत प्रॅक्टिसला यायचे, रोज उठायचे बसायचे, ते 2-3 मित्र राहून गेले आहेत. त्यांच्याबद्दल खूप दुःख वाटायचं मनात. खरंच असं वाटायचं की सत्कार करू की नको करू त्यांना, पण माझ्यासोबत खरंच ते असते आज तर आम्ही खुशी खुशी ट्रेनिंग केली असती 9 महिने अशी. ते असं ते सोबत राहिले तर असं वाटायचं का मग एक दिवस आहे तर आम्हाला 1 घंटेचा वाटायचा, फुल अभ्यास बिभ्यास एकदम मस्तीमध्ये निवांत. तरी एक मित्र माझा झाला जिगरी, सुरेश बरब, ते त्याच्याबद्दल पण मला सुख वाटतं आणि माझे मित्र राहून गेले त्याच्याबद्दल खूपच दुःख वाटतं, कारण ते मग आमच्यासोबत रोज रेग्युलर यायचे ग्राउंडला. त्यांचं सर्व चांगलं असून पण काही नशीब सांगावं किंवा काही सर्व सरांनी एकदम खूप मार्गदर्शन करून सर्वांची एवढी प्रॅक्टिस करून घेतली होती की ते असं त्यांची क्वालिटी होती का ती वर्दी पाहिजेच होती त्यांना, पण काय प्रेशर घेतलं किंवा काय मनापासून नशीब नसतील याच्यामुळे ते राहून गेले. त्याच्यामुळे मला खूप दुःख वाटतं आणि ते पुढच्या भरतीला नक्की होतीलच, पण सोबत असते तर थोडं चांगलं वाटलं असतं. दुसरं काही नाही दुःखाचं कारण एवढंच होतं. धन्यवाद.
तरी विद्यार्थी मित्रांनो, बघितलं तुम्ही, एखादा विद्यार्थी खरंच किती म्हणजे हळव्या मनात असू शकतो हे तुम्ही आपण राजकडून बघितलंय. एकाच वेळी 3 ठिकाणी आपण पोस्ट काढली आणि तू एका जिगरी मित्रासाठी एवढं म्हणजे हळवं मन आहे तुझं, हे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. तर तसेच ह्या राजची आपण सर्व एकदम लहानपणापासून ते पोलीस होईपर्यंत सगळ्या घटनाक्रम आपण बघितलाय. तरी विद्यार्थी मित्रांनो, आपण या राजपासून एक नक्कीच चांगला आदर्श घेऊ अशी मी सर्वांना ग्वाही देतो. आणि तुम्हालाही असं राजसारखं भवितव्य घडवायचं असेल तर एकदा नक्की Shourya career academy या ठिकाणी तुम्ही भेट द्या, तुमचेही देखील स्वप्न पूर्ण होईल अशी मी शाश्वती देतो आणि थांबतो. राज, तुझे पुन्हा एकदा मनस्व अभिनंदन.
धन्यवाद भाऊ. Shourya academy सर्वांचा आभारी आहे आणि खरंच ॲडमिशन घ्या अकॅडमीला. तुमचं चांगलं आयुष्य घडवायचं असेल तर. मी झिरोमधून आज 3 पोस्ट काढल्या तर तुमचं पण काहीतरी होईल. नक्की भेट दे Shourya academy. धन्यवाद.